हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. MH SET 2025साठी आपण प्रिपेअर करतोय. पेपर 1मधील डेटा इंटरप्रिटेशन या युनिटमधले क्वेश्चन आपण सॉल्व्ह केले होते. 2019, 2020, 2021चे क्वेश्चन आपण सॉल्व्ह केले होते डेटा व्याख्याचे. या व्हिडिओमध्ये आपण 2023चे PYQ बघणार आहोत with detail solution. Okay, so इथे मी का लिहिले एक्झाम रेडी करणारा व्हिडिओ, कारण अशा प्रकारचे क्वेश्चन्स जे आहेत ते फ्रिक्वेंटली पेपरमध्ये विचारले जातात आणि तुम्हाला जर सोप्या ट्रिक्स आणि टिप्स जर कळल्या असे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे तर तुम्ही इझिली ते क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता आणि इझिली तुम्ही मार्क्स जे आहेत ते गेन करू शकता. ओके, सो आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो यावरच असणार आहे. 2023चे PYQ आपण सॉल्व्ह करणार आहोत या व्हिडिओमध्ये. ओके, तर स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाहीत आणि महत्त्वाचे व्हिडिओज जे आहे ते बघितल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनमध्ये त्याची खूप हेल्प होईल. ओके, तर आपल्याला इथं क्वेश्चन दिलेला आहे, हा आपल्याला डेटा इथं दिलेला आहे. तर इथं काय दिलेलं आहे, distribution of number of companies of different types in different district of state. Okay, तर डिफरंट टाईपच्या आपल्याला इथं इंडस्ट्रीज दिलेल्या आहेत आणि इथं डिस्ट्रिक्ट दिलेले आहेत. A B C D E हे डिस्ट्रिक्ट आहेत आणि त्या डिस्ट्रिक्टनिहाय आपल्याला इथं जी आहे ती संख्या दिलेली आहे. ओके, कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये कुठल्या प्रकारच्या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांची संख्या काय आहे हे इथं दिलेलं आहे आपल्याला. तर या डेटावर आधारित 31 आणि 32 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. Okay, so let's start. Question आहे, for which type of industry the difference between the companies of districts E and B is maximum. मराठीमध्ये जिल्हा ई आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनीच्या संख्येमधील फरक जास्तीत जास्त आहे. आणि इथं कंपन्या आपल्याला दिलेल्या आहे इंजिनिअरिंग व तत्सम, शेतीवर आधारित, रासायनिक उद्योग, वस्त्रोद्योग. ओके, इथं ऑप्शन्स दिलेले आहे आपल्याला engineering and allied, agro based, chemical based, textile based. Okay, तर इथं डेटामध्ये बघूया आपल्याला काय काय विचारलेलं आहे. ई आणि बी ह्या डिस्ट्रिक्टमध्ये ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांच्यातला जो फरक आहे तो कुठल्या इंडस्ट्रीचा जास्त फरक येतोय, मॅक्झिमम कोणत्या इंडस्ट्रीचा आहे. तर इथं आपल्याला ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे, engineering and allied, agro based आहे, त्याच्यानंतर केमिकल बेस्ड आहे, त्याच्यानंतर टेक्स्टाईल बेस्ड आहे. तर जे चार ऑप्शन विचारलेले आहेत आपण फक्त तेवढ्यामधलाच फरक बघणार आहोत, तेवढ्याच इंडस्ट्रीजमधला डिफरन्स आपण बघणार आहोत. बाकीचं सगळं काढत बसण्याची आपली गरज नाही, कारण आपला वेळ तिथं खूप जातो. तर इंजिनिअरिंग अँड अलाइडमध्ये आपण बघूया, इंजिनिअरिंग अँड अलाइड कुठे आहे, सी.
इथं इंजिनिअरिंग अँड अलाइड आहे. इथं 76 आहे बीमध्ये आणि ईमध्ये आहे 166. तर आपल्याला काय करावं लागेल, ए ऑप्शनमध्ये म्हणजे इंजिनिअरिंग अँड अलाइड जिथं आहे तिथं आपल्याला काय करावं लागणार आहे, 166 minus 76, 166 minus 76 इथं आपण करूयात. ओके, त्याच्यानंतर ॲग्रो बेस्डचं बघूया. ॲग्रो बेस्ड ई आणि बी डिस्ट्रिक्टमधले, ॲग्रो बेस्ड ई आणि बी डिस्ट्रिक्टमधले 86 आहे आणि ईमध्ये 165 आहेत. तर इथं 165 मायनस 86. त्याच्यानंतर chemical based जे आहे ते बीमध्ये 86 आहे बी डिस्ट्रिक्टमध्ये आणि ई डिस्ट्रिक्टमध्ये आहे 154. तर 154 मायनस 86 होतील. ओके, 154 मायनस 86 होणार आहे इथे. ओके, त्याच्यानंतर कुठलं दिलेलं आहे, textile I guess, yes. So इथं टेक्स्टाईल बेस्डमध्ये 92 आणि 132 आहे, ईमध्ये 92 आहे बी डिस्ट्रिक्टमध्ये, तर 132 मायनस 92 होईल इथे. ओके, 132 मायनस 92. आता हा डिफरन्स काढल्यानंतर इथं आपल्याला आन्सर मिळणार आहे आपलं. ओके, सो 166 मायनस 76 किती होणार आहे, हे 7 90 येणार इथे. येस, 90. त्याच्यानंतर 165 मायनस 86, इथं 9 आणि इथे 15, 79 येणार इथे. 154 minus 86, 68 and 132 minus 92 म्हणजे इथे 40 येणार. ओके, तर मॅक्झिमम डिफरन्स कुठं दिसतोय आपल्याला, इंजिनिअरिंग अँड अलाइडमध्ये, राईट. मॅक्झिमम डिफरन्स कुठं आहे, इंजिनिअरिंग अँड अलाइडमध्ये. तर ऑप्शन नंबर ए आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. हे मी बरोबर काढले का एकदा तुम्ही चेक करा, आन्सर इंजिनिअरिंग अँड अलाइडच येणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Next question, what is the percentage of agro based industries in district B? District बीमधले जे शेतीवर आधारित कंपनी आहे त्याची शेकडेवारी काढायची आहे. ओके, आली परत शेकडेवारी. तुम्हाला पर्सेंटेज पर्सेंटेज हा जो टॉपिक आहे तो खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. पर्सेंटेज जर तुम्हाला काढता येत नसेल, शेकडेवारी कशी काढायची हे माहीत नसेल, तर तुम्ही प्लीज ते एकदा प्रॅक्टिस करा कसे पर्सेंटेज काढायचे असतात ते. ओके, कारण ह्याच्यावर खूप क्वेश्चन्स विचारले जातात. बेसिक तुम्हाला पर्सेंटेज काढता यायलाच पाहिजे. ओके, तर क्वेश्चन काय आपला डिस्ट्रिक्ट बीमधील आपल्याला पर्सेंट काढायचे ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीचे. ओके, ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीचे काढायचे आहेत. ओके, तर डिस्ट्रिक्ट बीमध्ये डिस्ट्रिक्ट बीची बघा इथं टोटल किती आहे, टोटल आहे आपल्याकडे डिस्ट्रिक्ट बीची सगळ्या इंडस्ट्रीजची 500 आणि ॲग्रो बेस्ड किती आहे त्यापैकी 86. ओके ओके, ॲग्रो बेस्ड किती आहे, agro based in state B, agro based आहे 86 आणि total industry in B state किती आहे 500. तर आपल्याला पर्सेंटेज काढायचे आहे, तर 86 डिवायडेड बाय 500 इंटू 100 करावं लागेल आपल्याला. 0 0 गेट कॅन्सल आणि ह्याचा आन्सर येतं इथे 17.2%. ऑप्शन नंबर बी हा करेक्ट ऑप्शन आपला आहे. कसं काढलं कळलं? इथं जो होता बी स्टेट, त्याच्यापैकी बी स्टेटमध्ये सगळ्या ज्या ह्या टाईप्स ऑफ इंडस्ट्रीज आहे त्यांचे हे जे आकडे दिलेले आहेत त्याची टोटल आपण इथं बघतोय, इथं आपल्याला दिलेली आहे. त्याच्यानंतर बी स्टेटमधली कोणाचं पर्सेंटेज काढायचं आहे, ॲग्रोबेस्डचे काढायचे आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, ॲग्रोबेस्डची जी संख्या आहे ती डिवायडेड बाय टोटल संख्या इंटू 100 केलं तर आपलं आन्सर निघणार आहे ॲग्रोबेस्डचं किती पर्सेंटेज आहे टोटल बी स्टेटमध्ये. ओके ओके, त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, in a certain state 60% are married employees and 52% graduate employees, 32% are neither married nor graduate employees. Find the percentage of married and graduate employees. Okay, तर आपण जो ह्याच्या आधी जे बघितले होते सेटचे क्वेश्चन्स, इंटरसेक्शन युनियन जे करतो आपण सेटमध्ये, सेटचे जे ऑपरेशन करतो तशाच प्रकारचा हा क्वेश्चन आहे. तर इथं आपल्याला विचारलेले आहे मॅरिड आणि ग्रॅज्युएट एम्प्लॉईचे पर्सेंटेज किती असतील आणि गिवन इथं आपल्याला दिलेलं आहे. ओके, तर ह्याचं डिटेल सोल्युशन मी इथं दिलेलं आहे तुम्हाला. सगळ्यात पहिलं आपण काय घेणार आहोत इथं, मॅरिड एम्प्लॉई 60% आपल्याकडे, ग्रॅज्युएट एम्प्लॉईचं पर्सेंटेज आहे 52 आणि असे एम्प्लॉईज जे मॅरिड पण नाही आहे आणि ग्रॅज्युएट पण नाही अशा एम्प्लॉईचं जे पर्सेंट आहे ते 32% आहे. ओके, तर टोटल पर्सेंटेज आपण let suppose 100 घेऊयात, म्हणजे 100च टोटल पर्सेंट किती असणार आहे पर्सेंटमध्ये 100%. ओके, ओके, तर या 100%मधनं हे 32 जे आहे ते आपण मायनस करू, म्हणजे जे मॅरिड नाही आहेत आणि ग्रॅज्युएट नाही आहेत असे जेव्हा आपण ह्याच्यातनं मायनस करतो 100%मधनं तेव्हा 68% म्हणजे आपल्याकडे काय येतात, 68%मध्ये जे असणार आहे ते काय असणार आहे, इदर मॅरिड असणार आहे ऑर ग्रॅज्युएट असणार आहे. म्हणजे ह्या 60%मध्ये काही भाग जो आहे तो मॅरिडवाला असणार आहे आणि काही भाग जे आहे ते ग्रॅज्युएट असणार आहेत. ओके, त्याच्यानंतर आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, the formula for union of two set. आपल्याला इथं विचारलेलं काय आहे की मॅरिड आणि ग्रॅज्युएट जे आहेत ते त्यांचं पर्सेंटेज आपल्याला विचारलेलं आहे. तर हा जो 68% आपल्याकडे आलेला आहे हे दोन्ही मिळून आलेला आहे. दोन्ही मिळून म्हणजे काय, हा मॅरिड आणि युनियन ग्रॅज्युएट असा हा सेट आपल्याकडे आहे आणि त्याचे पर्सेंटेज आहे आपल्याकडे 68%. ओके, तर ह्यांची युनियनचा फॉर्म्युला काय आहे, हे युनियन म्हणजे मॅरिड आणि ग्रॅज्युएट स्टुडंटचं युनियन म्हणजे मॅरिडचा सेट प्लस ग्रॅज्युएटचा सेट आणि त्यातनं आपल्याला मायनस करायचं आहे त्यांचा इंटरसेक्शन, म्हणजे कॉमनवाला जो पार्ट आहे जे मॅरिडही आहे आणि ग्रॅज्युएटही आहे असा पार्ट जो आहे तो आपल्याला मायनस करायचा आहे त्यातनं. तर ह्यांची जे युनियन आहे मॅरिड आणि ग्रॅज्युएट असलेले पर्सेंटेज ऑलरेडी आपल्याकडे आहेत, आपण इथं काढलेले आहेत ते 68%. त्याच्यानंतर मॅरिडचे पर्सेंटेज आपल्याला दिलेले आहे, मॅरिड एम्प्लॉईचे 60% प्लस ग्रॅज्युएट एम्प्लॉईचे पर्सेंटेज आहे 52%. पण मॅरिड आणि जे ग्रॅज्युएट जे दोन्ही आहेत, मॅरिड आणि ग्रॅज्युएट असलेले आपल्याकडे नाही आहेत, ते आपल्याला काढायचे आहेत. ओके, तर ह्यांची टोटल काय येणार आहे इथं सगळं जेव्हा आपण इथं कॅल्क्युलेशन करतो तेव्हा आपल्याकडे हे 44% येणार आहेत. म्हणजे मॅरिड आणि ग्रॅज्युएट असलेला चा इंटरसेक्शन 44%. सपोज हे मॅरिड आणि हे ग्रॅज्युएट हे आपल्याला विचारलेलं आहे, हे आपल्याला काढायचं आहे की मॅरिड आणि ग्रॅज्युएट असलेले त्यांची संख्या किती, तर त्यांचा इंटरसेक्शन येतं 44, म्हणून इथं 44% जे आहे ते आन्सर आलेलं आहे. ओके, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला समजलं असेल कॅल्क्युलेशन कसं करायचं. ओके, इझिली आपण आन्सर कसं काढू शकतो. 4 ऑप्शन्स दिलेले असतात, फक्त त्यापैकी आपल्याला जे आहे ते कम्पेअर करायचं आहे. सगळेच ऑप्शन्स जे डेटामध्ये दिलेले असतात ते आपल्याला काढत बसायचे नाही आहे, तेवढं कॅल्क्युलेशन करण्याची गरज आपल्याला नाही आहे, तितका वेळ आपल्याला घालवायचा नाही आहे. जे आपल्याला ऑप्शन्समध्ये दिलेले असतात फक्त तेच त्याचंच कॅल्क्युलेशन करून, तेवढंच कॅल्क्युलेशन करून ते आपल्याला कम्पेअर करावे लागतात आणि ते कम्पेअर केल्यानंतर आपला आन्सर इझिली निघतं. ओके, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट युनिट धरूयात. ओके, किंवा आपण 2024चे DIचे जे क्वेश्चन आहेत ते सॉल्व करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत MH SET Wale या चॅनलशी कनेक्टेड राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून MH SETसाठी त्यांना ह्या व्हिडिओजचा खूप फायदा होईल. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching and bye bye.